नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. बघा गावाला अवतार कसा झाला आहे माझा. रानात चालले थोडेसे सरपण लाकडं आणायला. घराचं काम काढलंय ना, थोडंसं घराचं काम चालू आहे. आता दाखवलं असतं पण लांब आले पुढं. घराचं काम काढलंय म्हणून जरा लांब यावं लागलं. इकडं तिकडं जास्त दिवस यावं लागलं इकडं. कामच होय नाही. किती दिवस झालं, पंधरा दिवस झालं चालू आहे. लादी बसवणं चालू आहे गावच्या घराला. म्हणलं आले तर तेवढं काम करून जावं. नुसतं बांधून ठेवलं होतं, घर बांधून ठेवलं नुसतं. त्याच्या एक हेच आले होते फक्त, मी काय आलेच नव्हते. मग सगळं घराचं काम तसंच होतं. आज घराचं काम पुरं काढलंय. झालं आता, आवरत आलंय, होत आलंय आता, थोडंसं राहिलंय. मला तर हे लाकडं बिकडं न्यायचं एवढं जीवावर येतं ना. कुठं आहे तिथं लाकडं? किती लांब आले इकडं तरी पण. आणि हे घराचं काम म्हणलं ना लय डोक्याला ताण. किती काम आवरा, किती तिथल्यापेक्षा इथं काम जास्त असतं. किती काम करायला लागतं इथं. हे अजून नांगरट करायची राहिली, घर ने वावर नीट करायचं आहे. हे बघा किती काँग्रेस झाला आहे ह्याच्यामध्ये, हे सगळं नीट करायचं आहे हे सगळं.